नमस्कार, Smart AJ News सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. मी संपादक अभिजित जवळकोटे सर आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी घेऊन येत आहे. आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
Smart AJ News सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. मंद्रूपमध्ये कमळे गुरुजी शिक्षण संकुलात शैक्षणिक प्रबोधन शिबिर. मंद्रूप, सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळाच्या वतीने मंद्रूप येथील दी शी कमळे गुरुजी शिक्षण संकुलात 42वे शैक्षणिक प्रबोधन शिबिर शनिवार दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात बदलती शिक्षण व्यवस्था, सोलापूर जिल्हा शिक्षण क्षेत्रातील शिल्पकार तसेच व्यसन आणि आरोग्य या विषयांवर मार्गदर्शन करण्यात येणार आहे. यावेळी राष्ट्रपती पारितोषिक प्राप्त शिक्षिका निर्मलाताई कमळे आदर्श शिक्षिका पुरस्कार हा प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तसेच पुण्यातील नूतन मराठी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका सौ स्मिता कांगुणे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. शिबिराचे उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष PL कोळी असतील. ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत प्राचार्य नरेश बदनोरे यांची प्रमुख उपस्थिती असेल. प्रबोधन शिबिरात ज्येष्ठ पत्रकार राजा माने, बदलती शिक्षण व्यवस्था प्रा. डॉक्टर चंद्रकांत चव्हाण, सोलापूर जिल्हा शिक्षण क्षेत्रातील शिल्पकार, तर कुर्डुवाडी येथील डॉक्टर जयंत करंदीकर व्यसन आणि आपले आरोग्य या विषयांवर मार्गदर्शन करणार आहेत. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष PL कोळी यांनी केले आहे.
Smart AJ News सोलापूरवर अपडेट राहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा संपादक अभिजित जवळकोटे सर.